मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात ग्रामस्थांच्या व शाळेचे मुख्याध्यापक रमाकांत शिंदे, उपशिक्षिका मनीषा शिंदे यांच्या अथक प्रयत्नांना यश येऊन संपूर्ण nashik जिल्ह्यात कुंभारी जिल्हा परिषद शाळा प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आहे. niphad तालुक्यातील या शाळेमध्ये या अभियानात स्वतः शाळेचे मुख्याध्यापक रमाकांत शिंदे, उपशिक्षिका मनीषा शिंदे यांनी अहोरात्र मेहनत घेऊन कुंभारी गावाचे नाव जिल्हाभर रोशन केले. शाळेतील मुलांमुलींसोबतच संपूर्ण गावाला आपल्या कुटुंबातील सदस्य आहे असा लळा लागलेले शाळेचे मुख्याध्यापक रमाकांत शिंदे व मनीषा शिंदे यांनी काही दिवसांपूर्वीच प्रशासकीय बदली झाली. आपल्या शिक्षकांची दुसऱ्या शाळेमध्ये प्रशासकीय बदली झाली हे मुलामुलींना समजताच सर्व मुलांनी एकच हंबरडा फोडला. आम्हाला सोडून जाऊ नका अशी भावनिक साथ सर्व मुले शिंदे सरांना घालत असताना प्रशासकीय आदेशापुढे शिंदे सर हतबल झाल्याने शाळेला दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होण्यापूर्वी दुसऱ्या शाळेत शिंदे सर दाखल झाले. संपूर्ण गावाला व मुलामुलींना लळा लागलेल्या शिंदे सरांच्या बदलीमुळे मुलांमुलींसोबतच गावातील ग्रामस्थांचे देखील अश्रू अनावर झाले. प्रशासकीय आदेशापुढे नाईलाज झाल्याने सर्व ग्रामस्थ हतबल झाले. गेल्या चार ते पाच दिवसांपूर्वी पुन्हा दिवाळीच्या सुट्ट्या संपल्याने शाळा सुरू झाल्या आहे. तरी कुंभारी शाळेचे विद्यार्थी शाळेत यायला तयार होत नसल्याने पालकांनी चिंता व्यक्त केली आहे. दीडशेच्या आसपास विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आम्हाला आमचेच शिंदे सर शिकवण्यासाठी पाहिजे हा हट्ट धरून बसले. जोपर्यंत शिंदे सर या शाळेमध्ये परत येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत येणारच नाही असा कठोर पवित्रा या मुलामुलींनी घेतल्याने आता काय करायचे असा यक्ष प्रश्न पालकांसोबतच प्रशासनाला देखील पडला आहे. विद्यार्थ्यांनी असा प्रयत्न घेतल्याने प्रशासन यावर काय तोडगा काढेल याकडे कुंभारी ग्रामस्थांसह पालकांचे लक्ष लागून आहे. दरम्यान जिल्हा परिषदेचे माजी सदस्य लक्ष्मण निकम हे या संदर्भात वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
आमची जी शाळा आहे सन दोन हजार एकोणावीसला सरांची ज्या टायमाला या शाळेत बदली झाली त्या अनुषंगाने या शाळेत त्यावेळेसची पटसंख्या होती सत्तावीस. अवघी सत्तावीस पटसंख्या असताना एक ते चार वर्ग या शाळेत आहे. ती पटसंख्या आज रोजी एकशे वीस वर जाऊन ठेपलेली आहे. हे सर्व जे आहे हे सरांचं गुणकौशल्य, शिकवण्याची पद्धत, योगदान त्यांचंवालं या शाळेला लाभलेलं आहे. आणि आज रोजी सहा वर्षांनी त्यांची बदली झाली, परंतु आज या शाळेत आता तुम्हाला दिसतंय हे पालकवर्ग ग्रामस्थ येत आहे, परंतु विद्यार्थी शाळेकडे त्यांनी पाठ फिरवली आहे. त्यांचं एवढंच म्हणणं आहे, आमचे जे शिक्षक आहे आम्हाला तेच परत हवे. आज रोजी जर पाहिलं एकशे पाचच्या वर पटसंख्या असताना या शाळेमध्ये तीनच शिक्षक रुजू आहेत.
प्रशासनाला एवढीच विनंती आहे, जो चौथा शिक्षक आमच्या शाळेला पाहिजे ते शिंदे सरांच्या रूपाने आम्हाला तो चौथा शिक्षक प्रशासनाने द्यावा, ही अशी आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे.
मुलं शाळेत येणार नाही.
आणि तोपर्यंत मुलं शाळेत येणार नाही असा मुलांनीच प्र-, पवित्रा घेतलाय. धन्यवाद.
एक मिनिट.
हं.
बोला बोला.
नमस्कार, मी बापू शिलाटे कुंभारी अ, गावातून बोलतो. आमच्या शाळेत रमाकांत शिंदे यांची प्रशासकीय बदली झाली. सर पहिले नव्हते आमच्या इथे, तर सहा वर्षापूर्वी एक वीस ते पंचवीस लो विद्यार्थ्यांची संख्या होती आणि त्यावेळेस शाळेत खूप पडझड झाली होती. तर अक्षरशः शाळेत अ, विषारी अ, साप निघायचे. अ, स्वतः शिंदे सरांनी सा सर्पमित्र बोलून ते पकडून दिले. त्याच्यानंतर अशी बिकट परिस्थिती होती तर त्याच्या सरांनी खूप म्हणजे एकशे सत्तावीस विद्यार्थ्यांवर ही पटसंख्या नेली. सरांनी अ, प्रथम बक्षीस बी मिळवून दिलं आम जिल्ह्यातून. त्याच्यानंतर सरांची प्रशासकीय बदली झाल्यामुळे अ, सर इथून निघून गेले. मुलांनी खूप अ, रडगाणे केले. त्याच्यानंतर आज शाळेला प एक पाच सहा दिवस झाले, एकही विद्यार्थी आला नाही. विद्यार्थी आला नाही, प्रथम बक्षीस मिळालं आहे तरी प्रशासकीय प्रशासकीय कोणीच शाळेत दिसलं नाही. कोणी नेता नाही, कोणी अधिकारी नाही, कोणीच नाही. फक्त येता जाता बस. विद्या पालकच शाळेत अ, बघताय का पालकांचा दोष बिलकुल, म्हणजे पालक विचार नाही करते काहीच, पण विद्यार्थी जेवढे सर लोक जात आहे, स्वतः शिंदे सर शाळेत आले, ते स्वतः मुलांच्या घरी गेले, तरी मुलं इथे आले नाही आहे. धन्यवाद.
हा बोला.
त्यांना प्रश्न विचारू दे ना.
शिंदे सरांची अं, बदली झाली आणि मुलं नाराज आहे, काय सांगा?
शिंदे सरांची जी बदली झाली त्याबद्दल आपण आत्ता तुमच्या लक्षात येईल का आज शाळेला सुट्टी नसताना हा पूर्ण जो सुखसुखाट आहे, म्हणजे इथं एकही मुलगा दिसत नाही आहे. आणि मुलांची अशी इच्छा आहे का ज्या शाळेत जे सर आल्यापासून जी प्रगती झाली, आम्हाला त्या nashik जिल्ह्यामध्ये प्रथम पुरस्कार मिळाला. असे अकरा पुरस्कार त्या शिंदे सरांनी मिळवून दिलेले. कदाचित शासनाच्या काही अडीअडचणीमुळं त्यांची बदली झाली असेल. आम्ही त्याचा विरोध, पूर्ण विरोध जरी नसला तर आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे का एक मुलांची भरभराट व्हावी, जे पूर्ववत शिक्षण जे चालू व्हावा, याच्यासाठी मुलांचं नुकसान होऊ नये. कारण एकोणावीस वीस मुलांचे एकशे दहा मुलं झाले, त्या मुलांच्या सगळ्यांचं आज नुकसान होऊ राहिलं. शाळा भरून पंधरा दिवस होत आले, एकही मुलगा मुलगी कोणीच नाही. नवीन शिक्षक आले, नवीन शिक्षकांचाही काही दोष नाही, परंतु नवीन शिक्षक आमचे मुलं त्यांच्याशी नवीन असल्यामुळं ते आता जुळून घेऊ नाही राहिले. आणि छोट्या मुलांचा हट्ट वेगळा असतो, ह्या अनुषंगाने त्या मुलांना शिंदे सरच पाहिजे असा जो हट्ट आहे त्यांचा, त्या अनुषंगाने प्रशासनाने याच्यावर सविस्तर विचार करावा. तहसीलदार असेल, शिक्षण अधिकारी असतील, झेडपीचे लोक असतील, यांनी सगळ्यांनी बसून आणि सरांच्या बद्दल दोन गोष्टी विचारून त्यांचा कामाचा विचार करून परत शिक्षक पाठवून द्यावा अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे. धन्यवाद.
निकम साहेब, शिंदे सरांची बदली झाली त्यामुळे ग्रामस्थही नाराज झाले, विद्यार्थी नाराज आहे. इतका चांगला शिक्षक बदली केला गेला, काय सांगाल, काय पाठपुरावा करणार?
मी लक्ष्मण निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य. ज्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेस इथे चक्कर मारला, त्यावेळेस ही शाळा अशी होती जसं एखादी वस्ती, एखादी रान रानात माणसं राहतात अशा पद्धतीनं वातावरण होतं. पण ज्यानंतर शिंदे सर आले, शिंदे सर आल्यानंतर त्यांनी शाळेचं वातावरण असेल, सगळं परिसर असेल एकदम स्वच्छ केला आणि आज नुसतं तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यात ह्या गावाचं नाव त्यांनी वरती सगळं जाहीर केलं. अशी शाळा शाळा कशी असावी तर कुंभारी सारखी असावी असे लोक म्हणायला लागले. आज खऱ्या अर्थाने पालकांना समजतं की ही प्रशासकीय बदली झालेली आहे, परंतु ते विद्यार्थ्यांना त्याची एवढी कल्पना नसते. पण आज परिस्थिती बघितली गेली आठ दिवस झाले एकही विद्यार्थी शाळेकडे फिरकत सुद्धा नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की जे शिंदे सर आल्याशिवाय आम्ही शाळेत येणार नाही. खऱ्या अर्थाने जर विचार केला, जर पटसंख्येचा जर विचार केला, जे आता शिक्षक दिलेले असून त्यातही अजून एक दोन शिक्षकांची गरज आहे, तर माझी या पालकांच्या वतीने अशी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, जर आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करायचं नसेल तर पुन्हा शिंदे सरांना इथं पुन्हा शासनाने किंवा जिल्हा परिषदने पुन्हा पाठवावं आणि पुन्हा ही शाळा पूर्ववत चालू व्हावं अशी अपेक्षा करतो. कारण इथली परिस्थिती बघितली, आज त्यांनी छोटं रोपटं लावलं होतं शाळेचं, आज ते वट वृक्षासारखं झालं. इथलं वातावरण असेल, इथलं क्लायमेट असेल, जसं आपण एखाद्या दुक मंदिरात जातो तिथं जसं एक समाधान वाटतं, तसं या शाळेत आल्यानंतर एक काहीतरी चैतन्य निर्माण होतं. अशा पद्धतीने ही शाळा असल्यामुळे प्रशासनाने, जिल्हा परिषदने पुन्हा तो शिक्षक इथं एकच शिक्षक दिला तरी त्यांचं समाधान होईल, पालकांचं होईल, विद्यार्थ्यांचं होईल. आणि जे प्रशासकीय बदल होऊन जे शिक्षक आलेले आहेत त्यांना ठेवून, कारण पटसंख्येनुसार अजून दोन शिक्षक इथं बसतात, तर माझी अशी विनंती आहे तर पुन्हा प्रशासनाने इथे शिंदे सर देण्याला हरकत नाही. धन्यवाद.
Baswant N S three digital, Niphad.